तर लादी पुसायची अजिबात एनर्जी नाही आहे माझ्यात, म्हणून मी लादी पुसायची भानगडीत नाही पडत, आपलं झाडू मारणार आहे. कालसुद्धा सकाळी थोडीशी झाडू मारून गे. तर झालेले आहेत थोडेसे आकडे तिकडे शेप, यातले चांगला शेप आला आहे, पण चालतं आपलं असं. तर चटणी बनवायची राहिली आई, कोथिंबीर टाकायला. निर्विघ्न गुरुर् ब्रह्मा.
जय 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 जय.
हां, डोकं टेक. शोक दे, चांगली बुद्धी दे. जोरात नाही बोलतायत तुला.
चांगली बुद्धी दे.
बुद्धी नाही, बुद्धी.
मला चांगली बुद्धी दे, मला सुपरमॅन बनव.
हां. हां, सुपरमॅन बनव त्याला. गुद्दी बोलते, गुद्दी. दर वरती बघ. चला. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते. तर छान अशी सकाळ झालेली आहे आणि बरंसुद्धा वाटतंय मला जरा. काल काय होतं माहिती आहे का, <clears throat> दिवसभर बरं वाटतं. आवाज बघा, <clears throat> sorry. दिवसभर बरं वाटतं आणि जसं संध्याकाळ होते ना, संध्याकाळी असं 6:30 वाजले की मग ताप यायला चालू होतं. ताप म्हणजे गरम होतं थोडंसं अंग, एकदम अंग दुखायला लागतं, पाय आणि हात जरा जास्त दुखायला लागतात. तर कालसुद्धा मला तसंच झालं. काल गेलेलो ब्लड टेस्ट करायला, पण त्यांनी चेक केलं आणि सांगितलं की नको म्हणून, ब्लड टेस्ट करायची गरज नाही. तर बघूया, जर आज पण संध्याकाळी आला मला तर मग उद्या जाणार मी. आणि हे घशाची अवस्था माझ्या खोकल्यामुळं झाले. खोकला मला असा सारखा सारखा नाही येत, पण थोडा थोडा येतो, पण एवढा काय बोला जीव घेणा खोकला येतो खरंच. ज्याला होता ना त्यालाच माहिती पडत असेल, कारण एवढं बेकार ना, जरासं खोकायला लागलं की पूर्ण बॉडी हलून जाते, असला वेगळाच खोकला येतोय. तर आता माझंसुद्धा चहा पिऊन झालं आणि पूजा बघितलीच असाल तुम्ही. मला एवढं मस्त वाटतंय ना पूजा करून, खूप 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 मनाला शांतता वाटते. आणि कालचा व्लॉग तर मी एंडच नाही केला, थोडा थोडा केला, बरी होती माझी तब्येत त्याच्यामुळं, पण रात्री मी कायच नाही केला, त्याच्यामुळं <laughs> एंड करायचा राहिला आहे. आणि जसं मी बोलले आता की चहा वगैरे पिऊन झालं, चहा खारी खाल्ले, आता गोळ्या घ्यायच्या आहेत आणि चार चार गोळ्या आहेत, लय बेकार अवस्था होते गोळ्यांमुळं. आणि गौरांशसुद्धा दूध दिलं आहे. आता काल वाटतं तो बोलला की मेंदूवडा पाहिजे, आईंना सांगितलं त्याने, तर मग आईनी मेंदूवड्याची डाळ टाकली उडदाची, तर ती आता पटकन वाटून घेते. आता काय दाखवत बसत नाही. माझं हे असं डेलीचं रुटीन आहे, उठायचं डायरेक्ट आंघोळ करायची, आंघोळ करून आलं की पूजा करायची, पूजा झाली की चहा ठेवायचा, चहा पियाचा, तो पण गौरांश उठतो त्याला दूध द्यायचं किंवा काहीतरी नाश्ता द्यायचा, आंघोळ करून द्यायची, <clears throat> मग बसतो TV बघत, मग बाकीची आपली कामं उरकायची असं. तर आता सध्या मी लादी पुसायच्या भानगडीत पडत नाही, कारण अजूनपर्यंत अजिबात एनर्जी नाही आहे माझ्यात. <coughs> तर लादी पुसायची अजिबात एनर्जी नाही आहे माझ्यात, म्हणून मी लादी पुसायच्या भानगडीत नाही पडत, आपलं झाडू मारणार आहे. कालसुद्धा सकाळी थोडीशी झाडू मारून गेलेलो. पहिला बेड वगैरे आवरते. कालच मी चादर बदली केली, बोला आता ताप येणार नाही, मी चादर बदली करते. ब्लँकेटसुद्धा धुवायला टाकला आणि दुसरा काढलेला, तर काल रात्री आला शेवटी थोडासा ताप. आता बरं आहे, फक्त जरा थकवा विकनेस आहे, त्याच्यामुळं जरा गडबडले सगळं. तर ते सगळं वाटून घेते, गौरांशला बनवते ते. आता सध्या नाही बनवणार, कारण 12:30ची शाळा आहे, नंतरच बनवेन. आणि मलासुद्धा खायचं म्हणजे मूड नाही आहे. आता जरा गोळ्या घेते आणि मग दिवसभरात बघूया काय काय होतं आहे. तर व्लॉग कंटिन्यू करते, असं दुखभरी वगैरे काय सांगत बसणार नाही मी. आता मस्त हॅपीली व्लॉग स्टार्ट करूया आपण आणि दिवसाला सुरुवात करूया. तर चला बघूया दिवसभरात काय होतं आहे ते. तर तुम्ही कंटिन्यू राहा, पूर्ण व्लॉग बघा आणि आवडला तर नक्कीच लाईक करा, नाही लाईक करायला विसरू नका. आणि नवीन कोण असेल आपल्या चॅनलवर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
आता झालेले आहेत थोडेसे आकडे तिकडे शेप, यातले चांगला शेप आलाय, पण चालतं आपलं असं. तर चटणी बनवायची राहिली, आई कोथिंबीर टाकायला राहिलेत. इकडं अजून होतात, अजून इकडं पीठ आहे. आणि इथं दोघं जणच खातात, मला दिला नाही. पण करा. तर कालसारखंच झालेलं आहे आजसुद्धा आणि हा व्लॉग इथंच एंड होतोय. भेटूया आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. आता हा व्हिडिओ इथंच संपतोय. Bye bye.